नमस्कार मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी. आज मी तुमच्यासमोर एक देशभक्तीपर कविता सादर करणार आहे, शहीदासाठी लिहिलेली. एक मान्यता आहे, जो शहीद होतो त्याचं पार्थिव जे असतं ते राष्ट्रध्वजामध्ये गुंडाळून आणलं जातं आणि तो त्याचा सन्मान आहे असं आपण समजतो. खरं म्हणजे तो त्याचा सन्मान असतोच, पण त्याहीपेक्षा आणखीन एक गोष्ट असते, ती म्हणजे तो राष्ट्रध्वजाचाही सन्मान वाढवत असतो. कारण इतिहास साक्षी आहे मित्रांनो, जगात अनेक ध्वज अस्तित्वात आले आणि नष्टही झाले. कुठलाही राष्ट्रध्वज तोपर्यंतच अस्तित्वात राहतो जोपर्यंत त्या ध्वजावर शहीद होणारे असतात. म्हणूनच शहीदाच्या स्पर्शानं ध्वजाचाही ध्वजाचीही महंता महत्ता वाढत असते, त्याची महानता वाढत असते, तो आणखीन महान होत असतो. अशी एक कन्सेप्ट याच्यात मांडली आहे. तर कविता अशी आहे. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला. देशास रक्षिण्याला घरदार त्यागिले तू, देशास रक्षिण्याला घरदार त्यागिले तू, सीमेस रक्षिण्याला प्राणास वेचिले तू, सीमेस रक्षिण्याला प्राणास वेचिले तू. तुझ जन्म देऊनिया, तुझ जन्म देऊनिया तव तात धन्य झाला. प्रिय सैनिका शहीदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला. येवोत लाख फौजा, येवोत लाख फौजा केली न त्यांची खंत, येवोत लाख फौजा केली न त्यांची खंत, शत्रूस भासला तू मृत्यूच मूर्तिमंत. येवोत लाख फौजा केली न त्यांची खंत, शत्रूस भासला तू मृत्यूच मूर्तिमंत. तव शौर्य पाहुनिया, तव शौर्य पाहुनिया क्षण एक मृत्यू भ्याला. प्रिय सैनिका शहीदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला.
कित्येक मारिले तू, कित्येक मारिले तू पळूनी कितीक गेले, कित्येक मारिले तू पळूनी कितीक गेले, तुझ मारण्यास यावे ऐसे कुणी न आले, तुझ मारण्यास यावे ऐसे कुणी न आले, क्षण एक होय वैरी, क्षण एक होय वैरी की यम फितूर झाला. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला. दानात प्राणदेशी, दानात प्राणदेशी स्वातंत्र्य रक्षिण्याला, दानात प्राणदेशी स्वातंत्र्य रक्षिण्याला, ज्योतिस रक्त देशी स्वातंत्र्य तेवण्याला, दानात प्राणदेशी स्वातंत्र्य रक्षिण्याला, ज्योतिस रक्त देशी स्वातंत्र्य तेवण्याला, रुधिरात नाहू घाली स्वातंत्र्य देवतेला. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला. आणि शेवटचं कडवं मोक्षावर लिहिलेलं आहे. आपल्या संस्कृतीमध्ये मोक्ष ही एक फार मोठी गोष्ट मानली जाते. तो मोक्ष प्राप्त हो संन्यास योगी आला, तो मोक्ष प्राप्त हो संन्यास योगी आला, लाथेत ठोकरी तू सहजी जरी मिळाला. तो मोक्ष प्राप्त हो संन्यास योगी आला, लाथेत ठोकरी तू सहजी जरी मिळाला, घेई फिरून जन्मा भूमातृरक्षिण्याला, घेई फिरून जन्मा भूमातृरक्षिण्याला. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला. प्रिय सैनिका शहिदा तुझला प्रणाम केला, अंगावरी तुझ्या तो ध्वजही महान झाला.